पाणी आमच्या हक्काचं. पाणी आमच्या हक्काचं.
कापडणेकरांना शुद्ध पाणी. कापडणेकरांना शुद्ध पाणी.
6-7 वर्षामध्ये 10 कोटीचं पाणी विकताचं प्यावं लागतं, ही शोकांतिका सर्व लोकांच्या समोर आल्याने आज आम्ही या गावातीलच पिण्याच्या पाण्याच्या टाकीवर चढून हे आंदोलन करत आहोत.
अरे पाणी आमच्या हक्काचं. अरे पाणी आमच्या हक्काचं. कापडणेकर जनतेला शुद्ध पाणी. कापडणेकर जनतेला शुद्ध पाणी.
माझी मिसेस या ग्रामपंचायत मध्ये सदस्य आहे, तरी सुद्धा मी दरवेळेस त्यांना सूचना देत राहतो की कामा जे वितरण आहे, जे वॉल सिस्टीम बसवलेली आहे, आता या 8 कोटी योजनेत सुद्धा वॉल सिस्टीमचा काहीच पत्ता नाही. कोणतीच सिस्टीम यांनी लागू केलेली नाही. याआधी बी 4 कोटी खर्च झाले, पुढचे आलेले 9 कोटी आणि अग्रिम अजून जी वाढवली आपली 8 कोटी योजना, सोनगीर मधून पाणी आणायची, सोनगीर मधून जॅकवेल करून पाणी आणायची, ती योजना सुद्धा त्याचा कोणताच पत्ता नाही. दरवेळेस ते जे कंत्राटदार आहे त्यासाठी आम्ही ग्रामस्थ तिथं गेलो, त्यांना सांगितलं की काम व्यवस्थित पद्धतीने करा, वितरण व्यवस्थित पद्धतीने करा, पण त्यांच्यावर कोणताही परिणाम होत नाही.
कोटीची पाईपलाईन योजना योग्य.